शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. साधारण हा जो प्लॉट आपण पाहताय ह्या प्लॉटला एक 60 दिवसच्या आसपास काहीतरी पूर्ण झालेले आहेत. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांचे आपण मुलाखत घ्यायची आहे की कशा पद्धतीने त्यांना ह्या प्लॉटला रिझल्ट आलेला आहे किंवा आपलं मार्गदर्शन कसं वाटलं हे एक 2 मिनिटात आपल्याला सांगतील. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव निलेश पंडित शिंदे, जठरावाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद. आपली ही लागण किती तारखेची आहे?
15, 16 आणि 17, 3 दिवसाची लागण आहे.
3 दिवस, 3 दिवसात 15, 16, 17 तारीख म्हणजे कोणता महिना?
3 दिवस लागले करायला. 17 डिसेंबर महिना.
डिसेंबरमध्ये 15, 16, 17 म्हणजे 17 तारीख धरून चला.
17, हां, 16-17लाच कंप्लीट झाले लागण.
17 डिसेंबरची आपली लागण आहे. तर साधारणतः या प्लॉटला किती दिवस पूर्ण झालेत?
साधारणतः 65 दिवसाच्या आसपास पूर्ण झालं.
65 दिवस पूर्ण झालेत. आता या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीनं खतांची मात्रा वगैरे दिली, काय काय केले सांगा जरा.
पहिल्यांदा आपण लागण केली.
हां
लागण केल्यानंतर आंबवणीला आपण बी सॉईलची एक आळवणी केली.
हां
त्यानंतर चिंबवणीला आपण 24-24-0 आणि युरिया एक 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 पोतं, 24-0 24-24-0 एक पोतं आणि युरिया एक पोतं टाकलं.
हां. किती पोते? म्हणजे हां, किती गुंठ क्षेत्र आहे?
त्यानंतर पाणी दिलं. साधारणतः 28 ते 30 गुंठ क्षेत्र आहे.
28 ते 30 गुंठ क्षेत्र आहे. म्हणजे आपण एक महिना पूर्ण झाल्यानंतर लागणीला आपण खतांची मात्रा दिलेली आहे.
खत दिलेलं आहे.
त्याच्या अगोदर काही खतं दिली होते का लागण करताना?
नाही नाही नाही, काही नाही.
काहीच नाही. ओके. त्यानंतर आपण 7व्या दिवशी आंबोणी या पाण्याला पहिली आळून दिली.
आळवून दिले.
त्यानंतर खतांचा एक डोस दिला.
दिला.
खतांचा डोस दिल्यानंतर पुढं काय प्रोसेस केली आपण?
खताचा डोस दिल्यानंतर एक पाणी पाजलं आणि त्याच्यानंतर एक आळवणी केली.
म्हणजे 15 ते 20 दिवसानंतर आळवणी, दुसरी आळवणी केली.
हां, आळवणी आणि दुसरी आळवणी केली.
ती कशा कशाची केली?
ती बी सॉईल आणि 12X00.
12x00. त्याच्याबरोबर आपण क्लोरो पण दिलं होतं, म्हणजे खोडकिडीसाठी हमला दिलं होतं.
हे आपलं खोडकिडीचं म्हणजे हमला दिलेला आहे.
हां, ओके.
हमला.
आता साधारण या प्लॉटला किती दिवस पूर्ण झाले म्हटला?
65 दिवसाच्या आसपास पूर्ण झालं.
65 दिवसाच्या आसपास पूर्ण झाले. शेतकरी मित्रांनो बघू शकता, अतिशय सुंदर असा प्लॉट डेव्हलप झालेला दिसतोय. फुटव्यांची संख्या वगैरे तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे फुटवासुद्धा मेंटेन झालेला आहे आणि ऊसाची उंचीसुद्धा चांगल्या प्रकारे आहे.
उंची पण आलेलं आहे चांगले.
तर आपलं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं शेतकऱ्यांना 1-2 मिनिटात सांगा.
मार्गदर्शनमध्ये वेळोवेळी फॉलोअप, त्यानंतर फोटो पाठवतात आणि सरांची 2 ते 3 वेळा व्हिजिट झाल्या.
हां.
3 महिने पूर्ण म्हणजे 65 दिवसात 2 ते 3 वेळा आत्ताची तिसरी वेळ आहे त्यांची व्हिजिटसाठी.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगशील की कसं वाटलं आपलं मार्गदर्शन? मार्गदर्शन
मार्गदर्शन छान आहे आणि खरं तर आपण उत्पन्न जास्त घेतलं पाहिजे कमी खर्चात.
हां.
लागवड आणि तीन टाकण्यापेक्षा बी सॉईलची एकच आळवण म्हणजे एकच बॉटल घेतलेली, त्याच्यात हे झालेलं आहे. आता एक फवारणी सर देणार आहेत.
ओके, धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.